तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हिंगोली जिल्ह्यातील सत्तर गावांना पुराचा धोका, जिल्हा प्रशासनाची नजर, प्रशिक्षण दिले जाणार. वसमत आणि सेनगावमधील सर्वाधिक गावांचा समावेश. दर कमी झाल्याने दूध उत्पादक अडचणीत, दूध प्रकल्प मात्र नफ्यात. उत्पादकांना असंख्य अडचणींना द्यावे लागतंय तोंड. पशुखाद्याचे भाव आणि चारा महागला. शेतकऱ्यांसाठी खास शॉपिंग मॉल, कृषी विभागाची नवी योजना. शेतकऱ्यांना आपला शेतीमाल थेट ग्राहकांना विकता यावा यासाठी कृषी विभाग विशेष शॉपिंग मॉल उभारणार आहे. या मॉलमध्ये शेतकऱ्यांना त्यांचा माल थेट ग्राहकांना विकता येईल. जून निम्मा सरला तरी फक्त आठ टक्केच पेरण्या झाल्या. पुणे विभागात सर्वाधिक तर कोल्हापूर, नाशिक आणि लातूर विभागामध्ये वेग. संधी साधूंना सोबत घेणार नाही, शरद पवारांकडून राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या चर्चेला पूर्णविराम. गावात हवामान केंद्र उभारणीसाठी महावेध प्रकल्पाला पाच वर्षांची मुदतवाढ. केंद्र सरकारच्या विड्स प्रकल्पाअंतर्गत गाव पातळीवर स्वयंचलित हवामान केंद्र उभारणी केली जाणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने महावेध प्रकल्पाला मुदतवाढ दिली आहे. महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रात आता ए आय क्रांती. महाग्री ए आय धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी, पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार. लाडकी बहीणला महायुतीतच विरोध, आदिवासी निधी वळवल्याने आमदार आमशा पाडवींचा आक्षेप, योजनेवर होणारा प्रचंड खर्च आणि तक्रारी. पुणे जिल्ह्यातील सोळा हजार हेक्टर क्षेत्राला पावसाचा फटका, आठशे चौऱ्याऐंशी गावांमधील पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे नुकसान. जिल्ह्याच्या काही भागामध्ये मे महिन्याच्या अखेरीस झालेल्या अवकाळी पावसामुळे सोळा हजार हेक्टर शेती पिकांचे नुकसान झाले असून नऊशे चौऱ्याण्णव गावांमधील पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना त्यांचा मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं स्पष्ट झालंय. आणखी चारशे पन्नास कोटींच्या सिंचन प्रकल्पावर गडांतर, जलसंधारण महामंडळाच्या स्तरावर प्रकल्प रद्द करण्याची प्रक्रिया सुरू. जूनच्या अखेरीस राज्यात पूरस्थितीची शक्यता. कोकण, मध्य महाराष्ट्राने जूनची सरासरी सोळा दिवसात ओलांडली. घाटमाथ्यावर विक्रमी पावसाची नोंद. बफर झोनमधील जमिनी भाडेतत्वावर घेणार, बावनकुळे यांची माहिती. विदर्भातील बफर झोनमधील शेतजमिनी सरकार सौर प्रकल्प व वन्यजीव संरक्षणासाठी पन्नास हजार रुपये प्रति एकर दराने भाडेतत्वावर घेणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी नागपुरामध्ये ही माहिती दिली. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त अकरा हजार सातशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या याद्या अपलोडचे काम बाकी, मदतही बाकी, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. वारीला गाडीने जाणाऱ्यांना टोलमाफी अठरा जून ते दहा जुलै दरम्यान लागू.
आंबेगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, अनिल वाळुंज यांची मागणी. पावसामुळे तरकारीचे नुकसान. केंद्राच्या कांदा खरेदी स्पर्धात्मक दराचा अभाव. केंद्र सरकारने कांदा खरेदीसाठी प्रति क्विंटल एक हजार चारशे पस्तीस रुपये दर जाहीर केलाय. हा दर साध्या बाजारात मिळणाऱ्या किमतीपेक्षा दीडशे ते अडीचशे रुपयांनी कमी असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होत आहे. संततधार पावसाने काढणीला आलेल्या बाजरी, भुईमुग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील परिस्थिती सततच्या पावसाने काढता येत नसल्याने चालू वर्षी शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. चिखल असल्याने भुईमुग शेंगा काढणे कठीण झाले. शेतीपूरक व्यवसायांचा मुख्यमंत्री रोजगार योजनेत समावेश. कुक्कुटपालन, रेशीम उद्योग आणि मधुमक्षिका पालन वाढतील. नवउद्योजकांना कर्ज मिळणार. सोलापूर जिल्ह्यातील त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत. प्रधानमंत्री पीक विमाबाबत मोठी अपडेट समोर येते. स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटीची भरपाई मिळाली. पात्र पिकांचे काढणी पश्चात व उत्पादनावर आधारित नुकसान झालेले त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकरी अद्याप मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यासाठी एकूण ब्याऐंशी कोटी निधीची आवश्यकता असणार आहे. शुभमंगल सावधान, ना पैसे राहतील ना नवरी, दलालाचाही मागमूस लागेना. लग्न जुळत नसलेल्या उपवर युवकांची फसवणूक, दलालांना पैसे द्याल तर फसवले जाल. येवला तालुक्यात पावसाने पेरणी लांबणीवर. पश्चिम भागातील खरीप पेरण्या खोळंबल्या. सेहेचाळीस हजार हेक्टरवर होणार मका पिकाची पेरणी, मशागतीची कामेही विस्कळीत. कर्जमाफीकडे दुर्लक्ष होत असल्याने शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. सरकारने निवडणुकीच्या काळात दिलेले संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन पाळले जात नाही. शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली केली जात असल्याने शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. कृषीच्या अधिकाऱ्यांची चौकशी रखडली. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतरही संथगती. कंपन्यात गुंतवणुकीचे प्रकरण. मान्सूनपूर्वचा कहर, शेतीचे पाच कोटींचे नुकसान. शिरोळ तालुक्याला सर्वाधिक फटका. एक हजार आठशे एकोणसत्तर हेक्टरमधील पिके उद्ध्वस्त. गावात बालविवाह झाला तर ग्रामसेवकावर थेट कारवाई, जिल्हाधिकारी जॉन्सन यांचा इशारा. बीड जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी कठोर उपाययोजना राबवणार, महसूल शिबिरात अधिकाऱ्यांचे स्पष्ट संकेत. केंद्राच्या कांदा खरेदीत स्पर्धात्मक दराचा अभाव. प्रति क्विंटल एक हजार चारशे पस्तीस रुपये दर जाहीर, उत्पादकांमध्ये संताप.
राज्यात वाढला जलजन्य आजारांचा प्रादुर्भाव, सार्वजनिक आरोग्य विभागाची माहिती. एक हजारहून अधिक रुग्ण आढळले. विक्रमी सुरुवात पण थांबलेला मान्सून पुन्हा सक्रिय. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज. तीन आठवड्यांच्या विश्रांतीनंतर नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्र व्यापलाय. कमी दाबाच्या पट्ट्यांमुळे मान्सून पुन्हा सक्रिय झालाय. पाच वर्षांनंतर फडणवीस करणार आषाढी महापूजा, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने दिले निमंत्रण. मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांना दिलासा, मूग उडीद खरेदीला सरकारी मंजुरी. बाजारात मूग आणि उडदाचे भाव हमीभावापेक्षा कमी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. सरकारने हमीभावाने खरेदी करावी यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन देखील केले होते. शेवटी सरकारने हमीभावाने मूग आणि उडीद खरेदीचा निर्णय घेतला. इराण आणि इस्रायल युद्धाचे भारताला थेट चटके. कच्च्या तेलाच्या आयातीपासून ते बासमती निर्यातीपर्यंत सर्वच क्षेत्रांना धोका. कोणत्या शाळा हिंदी शिकवतायत बघायचंय, राज ठाकरेंनी सरकारला दम दिला, मुख्याध्यापकांनाही लिहिलं पत्र. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यात पहिलीपासून हिंदी विषय तृतीय भाषा म्हणून शिकवण्याच्या शैक्षणिक धोरणाचा विरोध केलाय. पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी सरकारला इशारा दिला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.